मामाबाचे वीर नेरकरांचा राजा सुटला. फायनल फेरा सुटला आणि फायनल मध्ये दहा गाड्यात लढत पाहायला मिळते. कोण होतोय प्रथम क्रमांकाचा मानकरी? युवा नेते आदरणीय सतीश कोकाडे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित असलेलं भव्य दिव्य मैदान. अय, या बाहेर नाही या, मागे क्वार्टर फायनल लावून घ्या. अय, मैदानात येणारे क्वार्टर फायनलचा फेरा सोडायचा का नाही पंचानी मागून? ए बाळानो.